नमस्कार सर्वांना. चला तर आज आपण पाहूया साधी सलवार कशी कटिंग करायची. तर मी इथं मापं टाकून घेतले आहेत, पर परत एकदा तुम्हाला टाकून दाखवते. बघा, उंची आपली पूर्ण उंची आहे साधी सलवारची 34.5 ते 35 इंच आपल्याला साधी सलवार तयार करायची आहे. तर मी इथं उंची टाकणार आहे, पण ते आधी काय करायचं, आपल्याला 7 इंच वरच्या साईडने सोडून द्यायचं, जेणेकरून काय होतं 7 इंचाचा आपल्याला नेफा तयार करायचा असतो. हे पहा अशा पद्धतीने. तर आपण वरती साईडने 7 इंच सोडून दिलं आणि खाली काय करायचं, बॉटमला आपल्याला 2 ते 3 इंच वाढून घ्यायचं, जेणेकरून डबल फोल्ड आपल्याला 2 ते 3 वेळा कॅनव्हास पट्टी करावी लागते. तर मी आता एसी एक्स्ट्राचं मी कट करून घेते, ते त्याची आपल्याला नाडी तयार करण्यासाठी उपयोगी पडेल. आणि हे बघा, आता मी आता इथली जे आपला उंची आहे त्याची आपल्याला पण उंची टाकायची. खाली आपल्याला वरची 7 इंच सोडून आपल्याला खाली जेवढी येईल तेवढी उंची टाकून घ्यायची आहे. ते आपल्याला सीटचा तिसरा भाग काढूनच आपल्याला उंची टाकायची असते. आणि ते बघा, आता मी बॉटमच्या साईडला 2 इंच वाढवलं आहे, जेणेकरून आपल्याला शिलाई मार्जिन जाईल. बॉटम टाकलेला आहे 7 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन, तसं 2-2 इंच वरती वाढून जायचं आहे. आणि आपल्याला क्रॉसमध्ये असं पॅन्ट आपल्याला कट करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं जे एक्स्ट्राचा फॅब्रिक असतं ते आपल्याला जॉईन करण्यामध्ये जातं, ते दोरे दोरेने वगैरे निघलेले असते, ते पण मी कट करून घेतले. ते पहा अशा पद्धतीने आता मी ते पण कट करून घेतले. आणि हे आता काय करायचं, आपल्याला जे बॉटम ते वगैरे असतं ते आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. आता आपल्याला वरचा नेफा तयार करायचा आहे. आता वरचा नेफा तयार करण्यासाठी ना 7 इंच एक्स्ट्राचा कपडा आणि 7 इंचाचा नेफा तयार करायचा आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 इंच फोल्ड करण्यासाठी वरती जी नॉट असते म्हणजे नाडी असते बांधायची, ती आपल्याला टाकण्यासाठी जे फोल्ड करायचं असतं तर ते आपल्याला नाडीचा पण नेफा एक छोटा होतो, ते त्याच्यामध्ये आपल्याला फोल्ड करण्यासाठी 3 इंच किंवा 2 ते 2.5 इंच तुम्ही जशाप्रमाणे तुम्ही बनवता तशी तुम्ही वाढू शकता. तर मी इथं सीटचा घेर मोजून घेतलेला आहे. तर सीटचा घेर आपल्याला 36 इंच, त्याच्यामध्ये 4 इंच एक्स्ट्रा मिळवायचे त्याच्यामध्ये. तर मी ते आपलं पूर्ण 40 इंचाचा सीट घेर तुम्ही 20 इंचाचा डबल फोल्ड कपडा करून घेणार आहे. तर मी इथं 2 डबल फोल्ड कपडा करून घेते. इथं पहा अशा पद्धतीने आता मी डबल फोल्ड कपडा करून कट करून घेणार आहे. माप वगैरे व्यवस्थित टाकूनच कट करून घेणार आहे.
आधी व्यवस्थित जुटतंय का ते होतंय का ते पाहायचं आणि मगच कट करून घ्यायचं आहे. अगदी सोपी आणि योग्य पद्धत आहे, म्हणजे एकदम सोपी सोपी पद्धत असते साधी सलवार कटिंग करायची. तर आपण ना ह्याच्या आधी पण एकदम सोपी पद्धत आहे कुर्ती कट कशी करायची आणि स्टिचिंग कशी करायची एकाच व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. व्हिडिओ पाहिला नसेल तर खरंच व्हिडिओ चॅनलवरती जा आणि व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, शिकायला मिळतील, टेलरिंगचं सगळं काही मी शिकवणार आहे. ते पहा, माझा नेफा पण कट करून झालेला आहे. आता मी नाडी पण ती एक्स्ट्राचा वरचा आपण कट केलेला होता भाग, ते पण त्याची पण नाडी कट करून घेतली. पण जे आपली त्याला 2.5-3 इंचाची होत होती तर मी 1.25 इंच कट करून घेतलं. आपल्याला 2 ते 2.25 इंचच आपल्याला फोल्ड करण्यासाठी ते कपडा लागत असतो. ते बघा, माझी पॅन्ट साधी सलवार पूर्ण कटिंग झालेली आहे. आता आपण साधी सलवार पूर्ण कटिंग वगैरे करून घेतलेली, आता आपण ती स्टिच करून घेणार आहोत. तर हे पहा, मी आता कशा पद्धतीने स्टिचिंग करून घेणार आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, ही बॉटम पट्टी पण जितकी आहे तितकी आपल्याला 2 बॉटम पट्ट्या काढून घ्यायच्या, अगोदरच काढून घ्यायच्या, जेणेकरून पटकन वगैरे आपली पटकन अशी लवकरात लवकर स्टिच होते साधी सलवार. तर आपण सगळं कटिंग वगैरे आधीच सगळं एक्स्ट्राचं सामान जे आपल्याला जे लागत असतं ते आपण पूर्ण जवळच घेऊन ठेवायचं. तर इथं पहा, मी आता काय करते, पहिल्या सर्वात प्रथम आधी आपल्याला नेफा तयार करून घ्यायचा आहे. तर नेफ्याला आपल्याला थोडासा कपडा कमी पडत होता, तर ते मी एक्स्ट्राचा जोडून घेतला आहे आणि आपल्याला डबल फोल्ड करून नेफा जोडून आपला किती पाहिजे नेफा ते आपल्याला मोजून घ्यायचा आहे. आणि आता मी काय करते, त्याला वरतून काय करायचं, थोडासा 1.25 इंच कपडा दुमडून आपल्याला टिप मारून घ्यायची सर्वात प्रथम, सर्वात अगोदर. हे बघा, अशा पद्धतीने मी व्यवस्थित अशी टिप मारून घेतली आहे. आता आपल्याला तेच कपडा काय करायचं, आपल्या दोन्ही पण साईडनी ना फोल्ड करून घ्यायचा आहे. पण आता आपल्याला काय करायचं, फोल्ड करून घ्यायचं आहे, पण त्याआधी काय करायचं आपल्याला दोन्ही पण साईडनी तर छोटं थोडं थोडं फोल्ड करायचं आहे आपल्याला आणि मग आपल्याला व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे. ते दोन्ही पण साईडनी आपल्याला पाव पाव इंच दुमडून दापटीप मारून घ्यायची. हे पहा, आणि आपल्याला असे जितकं आपलं दुंबडलेलं आहे तेवढं 1 ते 1.5 इंच सोडून आपल्याला दुमडून घ्यायची, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये नाडी घालायची असते.
साधी सलवार एकदम सोपी आणि योग्य पद्धत आहे आणि एकदम कटिंग पण एकदम पटकन होतं आणि स्टिचिंग पण एकदम पटकन होतं. अर्ध्या तासामध्ये तुम्ही कट करून साधी सलवार शिवू शकता. जर पूर्ण व्हिडिओ पाहिला व्यवस्थित आपण डोक्यामध्ये ठेवला पण तर आपल्याला पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये पण पाहायला मिळते. आणि तो पूर्ण आपले स्टेप बाय स्टेप कसं शिवते, कसं कटिंग करते हे सगळं काही लक्षात घेऊन आपण व्यवस्थित असं ही साधी सलवार एकदम परफेक्ट अशी तयार करू शकता. तर हे पहा, आता मी दोन्ही पण साईडनी काय करणार आहे, दोन्ही पण साईडनी जॉईंट करून वगैरे आता टिप वगैरे दाब टिप देणार आहे. दोन्ही पण साईड आपल्या एका एक ठेवून जॉईंट करून दाब टिप दिली. आपला हे पहा, आपला आता नेफा तयार झालेला आहे. आता आपण खालचा जे आपला सीट घेर करणार आहोत आपण तयार साधी सलवारीचा भाग तयार करून घेणार आहोत, ते पण आपण तयार करून घेऊया. आता आपण जे फोल्ड केलेला कपडा असतो ना, ते आपल्याला उलटा सोयीचा दोन्ही पण समोरच्या भाग म्हणजे उलटे सोयीच्या भाग आपल्याला एकावर एक ठेवायचे आणि दोन्ही पण आपल्याला खालून नाही ना वरतून नाही ना दोन्ही पण उलट्या साईड आली पाहिजे, ते एकावर एक ठेवून आपण टीप मारून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने मी टिपा मारून घेतल्या दोन्ही पण साईडनी. आता दोन टिप दुसरी पण साईड मी ती टिपा मारून घेते. 2 ते 3 टिपा व्यवस्थित द्यायच्या आपल्याला आणि वरतून एक दाब टीप द्यायची. मधून 2 टिपा दिल्याच्या नंतर आपल्याला वरतून दाब टीप द्यायची कंपल्सरी, हे फॉलो करायचं जेणेकरून आपली सलवार एकदम परफेक्ट आणि छान बनते. कारण आपली फिनिशिंग पण एकदम महत्त्वाची असते. तुम्ही जितकी प्रॅक्टिस करताल तितकीच फिनिशिंग पण व्यवस्थित येईल. हे पहा, आता मी काय करते, थोडंसं पाठीमागचा मध्य कट करून मध्य काढला. आता तिथून आपल्याला सुरुवात करायची जॉईंट करायला. आणि तिथं काय करायचं आपल्याला पाठीमागचे जे पॉईंट असतो तिथून आपल्याला जे कट करून आपण पॉईंट करून जे बरोबर आपली सलवार कुठेही कमी किंवा जास्त पडत नाही, मग तिथं आपल्याला 1 इंचाची एक प्लेट द्यायची आहे, म्हणजे गुढी द्यायची, प्लेट टाकून घ्यायची आणि त्याच्यावर पुढं यायचं आहे आपल्याला. आणि पुढच्या भागाला पण आपल्याला पुढच्या साईडनी पुढचे तो प्लेटचे तोंड आहेत ना पुढं करायचे आणि पुढच्या साईडनी आपल्याला जितका काय उरन तितका आपल्याला प्लेट टाकून घ्यायच्या.
पहा, दोन्ही पण साईडच्या समोरासमोर प्लेट आल्या पाहिजे. प्लेटची उलटी भाग उलटी प्लेट होती का सुईची होती, दोन्ही पण साईडचे भाग आपल्याला समोरासमोर येतात का नाही हे पण चेक करून घ्यायचं मधून मधून. मी प्लेट मारून घेतल्या, ते एक एक इंचाच्या प्लेट मारून घेतल्या. अगदी सोपी पद्धत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवर. हे पहा, दोन्ही पण साईडने एक एक साईडने माझ्या प्लेट वगैरे देऊन झाल्या आहेत. मग जी दुसरी साईड पण होत आली ती जिथपर्यंत आपण प्लेट दिलेल्या आहेत ते दोन्ही पण साईडच्या बरोबर प्लेटी आलेल्या पाहिजेत, कुठे जास्त किंवा कुठं कमी अशा नाही. त्यासाठी आपल्याला दोन्ही पण भाग मोजून घ्यायचे अगोदर. हे पहा, अशा पद्धतीने आता माझे झालेले आहेत. आता मी डबल टिप देते. जी आपली पहिली प्लेटा वगैरे दिलेली असते ती टिप आणि अजून त्याच्यावरती एक आपल्याला डबल टिप द्यायची. कधीही शिवताना आपल्याला दोन टिपा द्यायच्या, जेणेकरून आपलं शिलाई उसवत नाही. व्यवस्थित असं डबल टिपा देऊन घ्यायच्या अशा पद्धतीने. हे पहा, आता काय करायचं, मधून आहे ना सोयीच्या साईडने आपल्याला जे आपलं उलटं फॅब्रिक असतं त्याच्यात जे सुईची बाजू असते ना आपली, त्या साईडने आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची. जे वरच्या भाग जे आपला नेफा असतो ना ते नेफ्याच्या साईडने आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची, जेणेकरून फिनिशिंग एकदम असं योग्य आणि दिसायला पण छान दिसतं आणि परफेक्ट असं बसतं आपलं, उचकतात नाही, उचकत नाही आपलं मार्जिन. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला आता आपलं पूर्ण तयार झाले. आता आपल्याला बॉटम का तयार करायचं आहे, तर बॉटमला काय करायचं, आता आपण ना पूर्ण पॅन्ट मोजून घ्यायची आपल्याला, जितकं आपल्याला खाली उरण, आपले जेवढी उंची असते आपल्याला साधी म्हणजे सलवारची तितक्यापेक्षा खाली आपल्याला 2 ते 3 इंच जास्त घ्यायचं असतंय ते बॉटम तयार करण्यासाठी. तर आपलं जितकं काही उरतं आहे आपलं, आता मला 35 इंचाची करायची होती उंचीची साधी सलवार ही तयार करायची होती, तर मी तितकी इंच सोडून जे काही जेवढं उरतं आहे खाली तितक्यामध्ये जितक्या वेळेस कॅनव्हास फोल्ड होईल तेवढ्या ह्याच्यामध्ये मी कॅनव्हास फोल्ड करून घेणार आहे. दोन्ही पण एकावर एक टाकून मी मार्क करून घेतले खडूनी. आणि ते पहा, मी असे कॅनव्हास फोल्ड करून घेते. अगोदर आपल्याला कॅनव्हासला अर्धा ते पाव इंच कपडा दुमडून आहे ना त्याच्यामध्ये कॅनव्हास फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि आता तशाच पद्धतीने आपल्याला जिथपर्यंत आपलं खडून आखलेलं आहे ना तिथपर्यंत आपल्याला यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने 4 ते 5 वेळा फोल्ड केलं ना तुम्ही तर कॅनव्हास एकदम असा कडक होतो आणि छान असं बॉटम आपलं तयार होतं. तुम्ही 2 ते 3 वेळा पण करू शकता. जितका तुमचा कपडा एक्स्ट्रा किंवा कमी किंवा जास्त असेल तुम्ही तितक्या वेळा पण फोल्ड करू शकता. की असंच नाही की तुम्ही 4-5 वेळाच करा असं नाही आहे. तुम्ही जितका कपडा असेल तेवढ्यावर आपण ॲडजस्ट करू शकता. एकदा दोनदा पण फोल्ड करू शकता, पण कॅनव्हास दिसणार नाही ह्याची लक्षात ठेवायचं आहे. आणि आपल्याला त्याच्यावर काय करायचं आहे, आपल्याला सुईचा करून आहे ना 3 ते 4 5 तुम्ही जितक्या टिपा तुम्हाला द्यायच्या आहेत 3 4 5 अशा तुम्ही देऊ शकता, पण शक्यतो 4 टिपा द्यायच्या, फिनिशिंगमध्ये व्यवस्थित दिसतं. हे पहा, मी अशा दाखवल्या तुम्हाला तशा पद्धतीने अशा पाव पाव इंचावर तुम्ही 4 टिपा देऊ शकता त्याच्यावर. आता आपण दुसरा पण बॉटम तशाच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. आधी पहिला बॉटम तयार केलेला आपण पूर्णपणे मोजून घ्यायचा, जेणेकरून काय होतं की आपला एक बॉटम एका साईडचा सलवार आपली कमी जास्त एक पाय कमी किंवा एक पाय जास्त असा होणार नाही, खालीवरी आपली सलवार होणार नाही अशी त्या पद्धतीने आपण आता मी बरोबर आखून घेतलं आहे. तर मी बघा दुसरी पण बॉटम तसाच तयार करणार आहे. सेम पाव इंच दुमडून बॉटमच्या साईडनी आपल्याला उलट्या साईडनी पट्टी ठेवून आपल्याला आतमध्ये 2 ते 3 वेळा फोल्ड करायचे, तिथपर्यंत येऊन आपल्याला हे करायचे, टीप द्यायची आहे, स्टिच करून घ्यायचं. 3 ते 4 वेळा टिपा आपल्याला ह्या मारून घ्यायच्या. आता तेवढी आपण बॉटमला ते जे जोडलं तितक्यावरून पण आपल्याला मोजून घ्यायचं परत आपलं कमी की जास्त येते ते मी तसे एका परत पाय ठेवून मोजून घेते, कारण की काय होतं प्रत्येक वेळेस कमी किंवा जास्त हे असं येणं हे होतं, मग त्याच्यामुळं मोजून घ्यायचं कधी पण. हे पहा अशा पद्धतीने आता मी माझं बरोबर आलं आहे. तुम्ही आता बरोबर 4 ते 5 टिपा आहेत ना व्यवस्थित अशा मारून घेणार आहे त्याच्यामध्ये. दुसरा पण बॉटम आपला तयार झाला, 4 टिपा मी मारून घेतल्या, तयार झाल्या आता आपला बॉटम. आणि एकदम साधी आणि सोपी आणि योग्य पद्धत आहे. तुम्ही व्हिडिओ कसा स्किप न करता पाहिला तर छोटे छोटे ज्या टिप असतात, ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या सांगते मी प्रत्येक व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओ जर पूर्ण पाहिला तरच त्या गोष्टी तुमच्या डोक्यात बसतील आणि कसं कटिंग व्यवस्थित करायचं आणि कसं स्टिचिंग करायचं हे सगळ्या गोष्टी आपल्या व्यवस्थित असं परफेक्ट डोक्यामध्ये बसत असतात. ते पहा आता माझं ना दोन्ही पण पॅन्ट एकदम दोन्ही पण भाग पॅन्टीचे पाय आपले बरोबर आलेले आहेत, कुठेही कमी किंवा कुठेही जास्त वगैरे पडलेलं नाही आहे. आता आपण काय करायचं, आपल्याला जोडून घ्यायचे.
जे इकडच्या पायाचा भाग बॉटम आहे तिथून सुरुवात करायची आपल्याला, तर मध्यपर्यंत यायचे, परत आपल्याला दाब उचकून फिरवायचा आहे, सुई काढायची नाही आहे. हे पहा, आणि आता तसेच आपल्याला फोल्ड करायचे, कुठेही कमी जास्त नाही. मी मधून मधून दाखवते तुम्हाला, एकदम परफेक्ट असं बसती. हे पहा, दुसऱ्या बॉटमपर्यंत आपल्याला शिलाई मारत जायचं आहे, पहिल्या बॉटमपासून तर दुसऱ्या बॉटमपर्यंत. आता माझी झालेली आहे शिलाई. मी आता बॉटमचा टाकणार आहे, बॉटम घेर माझा टाकायचा आहे मला 7 इंच. तर मी 7 इंचावर मार्क केलं, त्या मार्किंगपासून आता मी आपल्या फिटिंगच्या टिपा तयार करणार आहे. तर फिटिंगला फक्त आपल्याला खालचा बॉटम टाकायचा आहे, वरती आपल्याला काही फिटिंग करायचं नाही, कारण की साधी सलवार आहे. साधी सलवार खूप मध्ये घोळदार असते, त्याच्यामुळे आपल्याला एकदम अशी घोळ घोळ साधी सलवार असते, त्याच्यामुळे आपल्याला फिटिंगवरती काही करायची गरज नाही. फक्त अर्धा ते पाव किंवा 1 इंच त्यानंतर तुम्ही 2 ते 3 टिपा देऊ शकता. तर मी इथे 2-3 टिपा मी देऊन घेणार आहे. फक्त बॉटमला फिटिंग करायचं की कारण आपल्याला खाली पायाच्या पॅन्ट कोणाला नको हवी असते की तर त्या पद्धतीने तुम्ही बॉटम टाकून तुम्ही 7 6 6 किंवा 7 6 7.5 8 6 6 तुम्हाला जशी साईज असेल तुम्ही तसा बॉटम टाकून तुम्ही टिपा 2 ते 3 टिपा अशा देऊन घेऊ शकता. हे बघा, मी अशा पद्धतीने मी 2-3 टिपा देऊन घेते. जिथं जिथं तुमचा हे होईल, तो दोरा निसटेल तिथून तुम्ही मग पाठीमागं पाव अर्धा इंच 1 इंच काय असेल ते जाऊन तुम्ही परत सुरुवात करायची टीप द्यायला. माझा इथं दोरा तुटत आहे सारखं सारखं, म्हणून मी परत परत टीप देते आहे. 2 3 4 5 अशा तुम्ही कितीही टिपा देऊ शकता, पण शक्यतो 3 ते 4 टिपा बऱ्या पडतात, म्हणजे परफेक्ट होतात की जास्त पण काही गरज नसते पॅन्टला साधी सलवारला फिटिंग करायची, चुडीदारला गरज असते पण साधी सलवारला एवढी नसते. तर हे बघा, माझी अशी परफेक्ट अशी साधी सलवार ही तयार झालेली आहे. मी तुम्हाला उलटून दाखवते, सुईची करून दाखवते, बरोबर एकदम सगळं झालेलं आहे. आता इथं काय होतं, बॉटम वगैरे आपलं बरोबर आले का मोजून घ्यायचं. मी तर बॉटम मोजून घेतलं, तर मग काय होतं, मग कधी कधी एक खडून आखलेलं आहे तिथं नसेल आपलं बॉटम तयार झालं तर तिथं माझं थोडं अर्धा इंच बॉटम जास्त झालं, तर मी परत एकदा आखून घेतलं, मोजून घेतलं आणि बरोबर असं बॉटम करून घ्यायचं दोन्ही पण पायाचं. हे पहा, अशा पद्धतीने 2-3 टिपा मी अशा मारून घेतल्या त्याला पण. आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक वगैरे आपल्याला कट करून घ्यायचे. आणि मी अशा आता दोन्ही पण बॉटम तुम्हाला मोजून दाखवते, एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित बरोबर आलेले आहेत का. हे पहा, दोन्ही पण बॉटम एकदम मस्त आणि परफेक्ट आलेले आहेत, एकदम कडक असे मस्त गोल असे बॉटम झालेला आहे तयार आपला. हे पहा, आता साधी सलवार आपली एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. एकदम प्लेटी पण एकदम समोरासमोर राहत्यात येत्यात, दोन्ही पण मागच्या पण प्लेटी समोरासमोर, फक्त 2 मारायच्यात आपल्याला. नाडी घालायचे पण आपल्याला पाय झाले फोल्ड केलेलं आहे ते पण दाखवलं मी तुम्हाला. एकदम बॉटम पण एकदम भारी आणि एकदम परफेक्ट अशी आपली पॅन्ट तयार झालेली आहे. साधी सलवार अशी म्हणतात याला. तर आता आपण हे करून घेऊया, त्याला आपल्याला नॉट तयार करायची बांधण्यासाठी नाडी करायची आहे. तर आता आपण नाडीला म्हणजे मध्ये आपले हे केलं होतं तिथं एकावर एक ठेवून आहे ना, दोन एक जॉईंट बसतो आपला, तर त्या जॉईंटला ना आपल्याला 2 3 4 अशा टिपा मारून घ्यायच्या, जेणेकरून ते जॉईंट आपला निसटणार नाही, व्यवस्थित असं एकदम परफेक्ट असा बसेल. आणि अशा डबल फोल्ड करून आपल्याला नाडी तयार करून घ्यायची. हे पहा, माझी नाडी पण तयार होते. कधीही मॅचिंग नाडी तयार करून द्यायची उरलेल्या कपड्यामध्ये साधी सलवारीच्या. याच्या आधी टॉपचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन पहा. असाच गुलाबी कलर, पिंक कलर आहे, गुलाबी पिंक कलर टॉपचा, तर मी ते टॉपचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. हे पहा, आता मी लगेचच मी आपल्या क्लिप लावायची नाही का, नाडीला क्लिप लावून लगेच नाडी मी आतमध्ये घालून घेते. हे पहा, अशा पद्धतीने नाडी पण मी वळून घेतली. आणि बघा नाडी वगैरे वळून घेतली एकदम समोरासमोर प्लेटी नेफा सगळं वगैरे तयार, मस्त पॅन्ट तयार झाली आहे.